नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Islampur येथे नमो चषक 2024 अंतर्गत भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा युवा मोर्चाच्या वतीने भव्य गायन स्पर्धा उत्साहात पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता निशिकांत भोसले पाटील यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेला वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील स्पर्धकांनी भरभरून प्रतिसाद दिला. स्पर्धा 18 वर्षाखालील व 18 वर्षावरील अशा दोन गटात पार पडली. 18 वर्षाखालील वयोगटात श्रुती माने, श्रेया कळेकर, अरुण चव्हाण, संग्राम पाटील यांनी अनुक्रमे क्रमांक प्राप्त केला. 18 वर्षावरील गटात खुल्या गटात डॉक्टर नीलम पाटील, कावेरी कळेकर यांना विभागून प्रथम क्रमांक देण्यात आला, तर डॉक्टर मुशरफ सय्यद द्वितीय, कय्यूम मनेर व गंधार जाधव यांना विभागून तृतीय क्रमांक देण्यात आला. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी अरफान शेख ठरलाय. या गायन स्पर्धेत 5 ते 65 वर्षापर्यंतचे स्पर्धक गायक सहभागी झाले होते. स्पर्धेचे परीक्षक म्हणून कुमार वर्णे, वंदना कांबळे यांनी काम पाहिलं. फैयाज नरवाडे यांनी सूत्रसंचालन केलं. या स्पर्धेचे संयोजक भाजपाचे वाळवा तालुका सांस्कृतिक प्रकोष्ठ आघाडीचे संयोजक डॉक्टर राहुल नाकील, तालुकाध्यक्षा ज्ञानेश्वरी देशपांडे यांनी केले. यावेळी भाजपाचे इस्लामपूर शहराध्यक्ष अशोकराव खोत, प्रांजली बँकेचे अध्यक्ष अक्षय पाटील, अमोल खोत, प्रवीण परीट, इस्लामपूर शहर महिला अध्यक्षा सुनीता काळे, युवती अध्यक्षा स्नेहल पवार, भाजपा जिल्हा सरचिटणीस संदीपराज पवार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्पर्धक व प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.